नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर आर आर बीसाठी आपण जी एन टी पी सी भरती निघालेली आहे तर त्या परीक्षेसाठी आपण परिपूर्ण लेखी परीक्षेची तयारी करून घेत आहोत, ज्या ठिकाणी व्हिडिओ आहेत आणि त्यासोबत प्रश्नपत्रिकासुद्धा आहेत. प्रश्नपत्रिकेमध्ये जास्त तयारी होऊन जाणार आहे, कारण का एकत्रित भाग तुम्हाला त्या ठिकाणीच कव्हर होणार आहे. कारण का व्हिडिओमध्ये संपूर्ण भाग कव्हर करणे शक्य नाही, खूप लांबसुद्धा होईल आणि तेवढा तुमच्याकडे वेळसुद्धा राहणार नाही. त्यामुळे आपण प्रश्नपत्रिका बनवलेल्या आहेत, ज्या ठिकाणी तुमची सत्तर ते ऐंशी टक्के तयारी होऊन जाणार आहे आणि हे व्हिडिओसुद्धा तुमची वीस टक्के तयारी होणार आहे. कारण का या व्हिडिओतून तुम्हाला फक्त कल्पना येऊन जावी की अशा टाईपचे प्रश्न येतात आणि शंभर टक्के असेच प्रश्न तुम्हाला दिसणार आहेत. म्हणजे तुम्ही जर अभ्यास सुरू केला असेल तर या या टॉपिक तुम्ही कव्हर करत चला, जसं जसं मी व्हिडिओ प्रोव्हाइड करत जाईन. तर टेस्ट वगैरे खरेदी करून घ्या, खाली नंबर आहे त्या ठिकाणी जाऊन कॉन्टॅक्ट करा, सगळी माहिती तुम्हाला मिळून जाईल. आणि प्रत्येक व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, कारण का प्रत्येक प्रश्न परीक्षेला आलेला आहे आणि त्याच टाईपचे प्रश्न तुम्हाला परीक्षेला येतील अशा आमच्या टीमने बनवलेले आहेत. तर वेळ न लावता हा पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. काही डाऊट असतील कोणत्याही प्रश्नपत्रिकेबाबतीत किंवा प्रश्नांबाबत अवश्य कमेंट करा. पहा पहिला प्रश्न, एका संख्येला या ठिकाणी पंधरा, अकरा आणि बारा ने भागले असता प्रत्येक वेळी बाकी चार उरते, तर अशी संख्या शोधा. सर्वप्रथम काय म्हटलं त्यांनी, भागले असता. तर सोप्या आणि सरळ भाषेमध्ये काय करायचं, ज्या दिलेल्या संख्या आहेत त्यांचा लसावी सर्वप्रथम काढून घ्यायचा आहे. तर थोडाफार वेळ लागू शकतो, पाहून घ्या. सरळ सरळ मी मांडणी करतो. हे आपल्याला लसावी सोप्या भाषेने हे पंधरा असं म्हणजे मांडून घ्यायचं, पंधरा परत अकरा परत बारा, याला कशाने भाग जातो या तिघांना पण, तर दोनने भाग बाराला जातो किंवा तीनने अगोदर तुम्ही कोणतीही घ्या. हे जर पाहिलं पंधराला जातो का, पंधराला नाही जात, अकराला नाही जात, परंतु बाराला जातो, हा या ठिकाणी सहा येईल. परत या ठिकाणी तीनने भाग द्या, परत पाच आला, परत अकरा, परत तीन. परत या ठिकाणी जर पाहिलं तर तुम्ही पहा पेत्रिक आपण कितीने दिला, पाचने भाग दिला, किंवा याला दोनने द्या सर्वप्रथम. तर पाहिलं तर हे इथं तीन येईल, सॉरी इथे तीन जो आहे तो तीनने भाग दिला तर इथं दोन येईल. परत इथं दोनने भाग द्या, परत पाचला पाच, अकराला अकरा आणि हे बे एके बे. आता लक्षात असू द्या, लसावी काय करतात, हे जे भाग पाडलेले आहेत यांचा सगळ्यांचा गुणाकार करा आणि हे खाली जे आहे ते या सगळ्यांचा गुणाकार करा. तर बेत्रिक सहा, सहा परत सहा गुणिले दोन म्हणलं तर बारा, बारा पंच साठ, साठ गुणिले इथे अकरा एक आहे, साठ गुणिले अकरा जर केलात तर साठ दहा सहाशे, परत याच्यामध्ये साठ ॲड करा कारण का अकरा आहे. तर पाहिलं तर सहाशे साठ होतात, सहाशे साठ गुणिले एक म्हणजेच लसावी किती आला आपला, सहाशे साठ आला. तर लक्षात असू द्या हा सहाशे साठ आला, परंतु बाकी चार उरते.
म्हणून याच्यामध्ये चार ॲड करा. सहाशे चौसष्ट आहेत का पहा, आहे काय? नाही. म्हणून सोप्या भाषेत काय करायचं, हे सहाशे साठच्या पटीमध्ये किंवा पाढा करायचा. जर समजा आपण तीन घेतलं, तीन घेतलं तर याचं किती एकोणीसशे ऐंशी येईल बहुतेक. तर याच्यामध्ये परत तुम्ही चार ॲड करा, एकोणीसशे चौऱ्याऐंशी जर आलं किंवा असेल तर त्या ठिकाणी तुमचं उत्तर योग्य होऊन जाईल. काळजी करू नका, सोपं आहे, फक्त ताण न घेता व्यवस्थित बसा. टाईम असेल तर वही पेन काढा, वही पेन काढून हळूहळू सोडवून पहा. हे आपण अगोदर काय केले, या सगळ्यांचे भाग पाडले, म्हणजे लसावी काढून घेतली सर्वप्रथम, यांचा सगळ्यांचे जे भाग आले या सगळ्यांचा गुणाकार केला, सहाशे साठ आले. परत काय म्हटलं त्यांनी, बाकी चार उरते म्हणून आपण चार ॲड केले, सहाशे चौसष्ट आलं. सहाशे चौसष्ट या ऑप्शनमध्ये नव्हतं म्हणून सहाशे चौसष्टला आपण त्याची पाढा वगैरे निर्माण केला. तीन चार जो काही अंक दिलेला आहे तो आपण पाढा निर्माण केला. या ठिकाणी एकोणीसशे ऐंशी आलं थर्ड स्थानी, तीनने गुणाकार केला तर, तर सहाशे साठ गुणिले तीन किंवा सहाशे साठ तीन, तर असं आहे त्याचं उत्तर. आता दुसरा प्रश्न पहा, सोपा आहे, एकदम सोपा आहे, खूप कन्फ्युजनमध्ये पडतात आणि लक्षात असू द्या यावर तुम्हाला दोन प्रश्न नक्की येणार आहेत, दोन किंवा एक प्रश्न शंभर टक्के प्रत्येक परीक्षेमध्ये येतोच आणि R R B N T P सीला तर येईलच. तर अशा टाईपचा आला आरशातील आरशामधील प्रतिमा ओळखा, तर अशा टाईपचा येतो, ए वर बी पॉईंट राहिलं. तर तुम्हाला काय करायचं, एक रफ पेज असतो त्या ठिकाणी तुमच्याकडे अवेलेबल, हे या आकृतीवर जसाच तसं गिरकायचं आहे, जी काही आकृती आहे तशा पद्धतीने असं गिरकवा. हे गिरवणं झाल्यानंतर या प्रश्नपत्रिकेला इकडून दिसलंय ना तुम्हाला, याच टाईपनं इकडून अशा पद्धतीनं याला असं उलटं करायचं आहे. उलटं केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आकृती उमटून दिसत असेल, तर ही जी आकृती आहे त्याच पद्धतीने तुम्ही गिरवून घ्या. हे असं परत इथं त्रिकोण, परत हे जे आहे ती तशा टाईपची हे डबल, हे असं अशा टाईपची आकृती तुम्हाला कुठे दिसते का, तर पहा ही आकृती तुम्ही पाहून घ्या. हा त्रिकोण पुढच्या बाजूला, डाव्या बाजूला दोन गोल आहेत आणि वरच्या बाजूला एक गोल. तर अशाच टाईपची आकृती तुम्हाला या ठिकाणी ऑप्शनमध्ये दिसते का पहा. या ठिकाणी जर पाहिलं तर तुम्हाला हे जे पहिल्या क्रमांकाची आकृती आहे ती ॲज it is आपण जसं गिरवलं होतं त्याच पद्धतीने आकृती जर दिसत असेल तर हा तुमचा पहिला आन्सर या ठिकाणी होऊन जाणार आहे. जर हेच जर खाली दिसलं तर तुम्ही काय करा, या प्रश्नपत्रिकेला असं उलटं मुदडून तुम्ही गिरवा, लक्षात असू द्या. हे जर या साईडने दिसलं तर तुम्हाला या साईडने अशा पद्धतीने तुम्हाला जो आहे तो व्यवस्थितरित्या म्हणजे ज्या जिकडून ज्या बाजूकडून तुम्हाला दिलंय त्या बाजूकडून तुम्ही त्याला पलटून गिरवा मित्रांनो, तर लक्षात असू द्या. त्यानंतर दोन संख्यांचा लसावी सहासष्ट आहे आणि परस्पर गुणोत्तर दोनास तीन आहे, तर दोघांची बेरीज शोधा असं म्हटलेलं आहे. तर सोप्या भाषेत आपण काय करायचं, जो काही हे आकडे दिलेत ना अशा टाईपचा प्रश्न आला तर समजा एक्स संख्या आहे, संख्या आपणास माहीत आहे काय नाही, परंतु यांचं गुणोत्तर काय आहे दोनास तीन आहे, म्हणून काय करायचं दोन हे दोनास तीन जे गुणोत्तर आहे गुणाकार करा, परत ही संख्या आपणास माहीत नाही त्यामुळे इथं एक्स येईल, परत गुणिले तीन, किंवा हे दोन एक्स करा इथं तीन एक्स करा, काही हरकत नाही. ही दोन एक्स एक संख्या आहे, तीन एक्स एक संख्या आहे असं तुम्ही गृहीत धरा. या दोघांचा गुणाकार केलास तर तुम्हाला किती सहासष्ट हा जो आहे तो लसावी आपणास मिळतो, हे बरोबर सहा, यांच्या दोघांचा गुणाकार हा असतो. तर लक्षात असू द्या, हे जर पाहिलं तर तीन दोन सहा एक्स या ठिकाणी आलं, परत इकडं सहासष्ट दिलंय, याला एक्सची व्हॅल्यू काढा, हे सहा इकडं घाला, हे व्यवस्थितरित्या सहा अकरा आलं, तर एक्सची किंमत किती आली अकरा आली. तर दोघांची बेरीज आपल्याला शोधायचं आहे, त्यामुळे पहिली संख्या दोन गुणिले एक्स म्हणजेच अकरा, बावीस झाली पहिली संख्या, परत दुसरी संख्या तीन गुणिले अकरा म्हणजेच तेहतीस, तर किती झालं पंचावन्न जे आहे ते आपलं योग्य उत्तर आहे. व्यवस्थित पहा, जास्त डिफिकल्ट नाही आहेत आणि हे प्रश्न आलेले आहेत बरं, विद्यार्थ्यांना काही काही सोपे वाटतात, परंतु मित्रांनो हेच प्रश्न आहेत आणि आलेले प्रश्न आहेत, त्यामुळे तुम्ही या सगळ्या प्रश्नांची तुम्ही तयारी करून ठेवा. आता पहा, तुम्हाला वाटतो कसा हार्ड वाटतो हा प्रश्न, परंतु सोपा आहे. फक्त जो तुमचं माइंड आहे एकदम कूल ठेवा. एक व्यापारी दोन वस्तू अठराशे पंच्याहत्तरमध्ये विक्री केला, म्हणजे प्रत्येक वस्तू बरं अठराशे पंच्याहत्तर टोटल नाही आहे, दोन वस्तू म्हणजे प्रत्येकी अठराशे पंच्याहत्तरमध्ये विक्री केली. जर त्याला पहिल्या वस्तूवर किती पंचवीस टक्के लाभ झाला, म्हणजे त्यानं काय केलं शंभर टक्क्यामध्ये विकत घेतली आणि एकशे पंचवीस टक्क्यामध्ये काय केलं त्यानं विक्री केली, म्हणजेच पंचवीस टक्के त्याला प्रॉफिट झालं. आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम याचं एक टक्का किती होतं अगोदर ते रेट काढायचं. त्यासाठी त्यानं काय केलं, सर्वप्रथम अठराशे पंच्याहत्तरमध्ये विक्री केली, म्हणजे त्यानं खरेदी कितीला केलं हे आपणास काढायचं आहे. तर त्यानं पंचवीस टक्के जर प्रॉफिट कमवला म्हणून हे अठराशे पंच्याहत्तर जसं तसं घ्या, त्याच्यामध्ये शंभर टक्क्यामध्ये परत हे पंचवीस टक्के ॲड करा, एकशे पंचवीस टक्क्याचा त्यानं प्रॉफिट कमवला. म्हणजेच आपल्याला टक्केवारीमध्ये काढायचं म्हणून गुणाकार शंभरने करा किंवा शंभरने गुणा. तर याचं जर तुम्ही इक्वेशन केलं तर एकशे पंचवीस एक एकशे पंचवीस, परत इथं जर पाहिलं तर तुम्हाला हा जो आहे तो I think पंधरा येईल.
तुम्ही करा. त्यानंतर पंधरा गुणिले शंभर जर केलं तर पंधराशे, म्हणजेच त्याची मूळ किंमत किती होती या वस्तूची, पंधराशे रुपये होती. लक्षात असू द्या, व्हिडिओ जरी लांब होत असेल तर काळजीपूर्वक पहा. पंधराशे ही मूळ किंमत झाली ही सर्वप्रथम याच्यामध्ये. तर याने याच्यामध्ये प्रॉफिट किती कमवला हे आपण पुढे पाहूया. याच्यामध्ये पंचवीस टक्के प्रॉफिट, त्याचं पंधराशेच्या वरचं जे तीनशे पंच्याहत्तर आहे ते याने या ठिकाणी प्रॉफिट कमवला. तर तेच अठराशे पंच्याहत्तरमध्ये त्यानं विक्री केला दुसरी वस्तू, ज्याच्यावर त्याला पंचवीस टक्के तोटा झाला. त्याच्यामुळे त्यानं काय केलं, हे पंच्याहत्तर टक्केमध्ये विक्री केली दुसरी वस्तू, म्हणजेच काय पंचवीस टक्के त्याला घाटा झाला. काय करा या ठिकाणी अठराशे पंच्याहत्तर आहे, याला डिवायडेशन पंच्याहत्तरने करा, कारण का त्यानं पंचवीस टक्के तोटा सहन केला म्हणजे त्यानं त्याची मूळ व्हॅल्यू काय होती पंच्याहत्तर टक्क्याने विकली. तर गुणिले परत शंभर करा, या ठिकाणी तुम्हाला कळून जाईल किती येईल. हे जर पाहिलं पंच्याहत्तर एके पंच्याहत्तर, परत इथं पंच्याहत्तर दोनचा भाग बसेल, सॉरी दीडशे, परत इथं या ठिकाणी उरला पाच, परत पंच्याहत्तर पाच, म्हणजे हे बरोबर भाग जातं. पंचवीस गुणिले शंभर जर केला तर पंचवीसशे रुपये, म्हणजे यानं दुसरी वस्तू पंचवीसशे रुपयाला घेतली परंतु अठराशे पंच्याहत्तरला काय केली, विक्री केली. तर त्यानं खरेदी केलेल्या वस्तूंची सर्वप्रथम बेरीज करा, हे पंचवीस हे पंधरा म्हणजेच चार हजार त्यानं काय केलं, खरेदी केलं. आता विक्री केलेली किंमत काय आहे त्याची अठराशे पंच्याहत्तर, परत दुसरीसुद्धा त्याच किमतीला विकली. तर या दोघांची बेरीज जर केलात तर अठराशे पंच्याहत्तर अठरा अठरा छत्तीस होतात, परत एकोणीस पन्नास म्हणजेच किती होतं I think सदतीसशे पन्नास रुपये होतात. तर हे याच्यातून मायनस करा, चार हजारमधून हे अडीचशे उरतात, म्हणजेच त्याला जो आहे तो अडीचशे रुपयांचा तोटा झालेला आहे. तर लक्षात असू द्या, त्यानं खरेदी चार हजाराची केली आणि विक्री किती केली, तीन हजार सातशे पन्नास रुपयांची विक्री केलेली आहे. लक्षात असू द्या, व्यवस्थित पहा, काहीच अवघड नाहीये, त्यामुळे काळजीपूर्वक पहा. तर एक निश्चित व्यक्तिसंख्या एक काम वीस दिवसात पूर्ण करण्यासाठी सहमत होतात. पहा, एक निश्चित व्यक्तिसंख्या, व्यक्तिसंख्या आपणास माहीत आहे काय नाही, एक्स. हं, एक काम वीस दिवसात पूर्ण करण्यासाठी सहमत होतात, म्हणजे अजून काम झालेलं नाही किंवा काम पूर्ण होत नाहीये. तर एक एवढे एक्स हे व्यक्ती आहेत आणि एक काम वीस दिवसात ते पूर्ण करू शकतात होते, परंतु त्यातले पाच व्यक्ती कामास नकार देतात. तेच काम बरं, तर तेच काम पाच व्यक्ती हे एक्समधून पाच कटले तर किती काम तर नकार देतात म्हणून तेच काम पूर्ण करण्यासाठी चाळीस दिवस लागतात. म्हणजे तेच काम आहे, फक्त पाच व्यक्ती या विशिष्ट व्यक्तिसंख्येतून मायनस झाले. तर काम करायला आलेल्या व्यक्तींची संख्या शोधा. तर आपल्याला एक्सची व्हॅल्यू काढायचं आहे. तर सर्वप्रथम एवढे एवढे एक्स व्यक्ती आहेत आणि त्यांना वीस दिवस लागतात तेच काम करण्यासाठी, म्हणजे बरोबर त्याच्यामधून जर पाच मायनस म्हणजेच पाच व्यक्तीनंतर नकार दिले, त्यामुळे त्यांना या ठिकाणी चाळीस दिवस लागतात. हे आपलं इक्वेशन झालं. अशा पद्धतीने तुम्ही समीकरण तयार करत जा सर्वप्रथम. आता यांचं गुणाकार शिस्त प्रकारे करून घ्या. इथं वीस एक्स आलं बरोबर, परत हे याला करा चाळीस एक्स मायनस हे जे चार पंचा वीस दोनशे हे असं आलं. त्याच पद्धतीने कॉमन काय आहे वीस एक्स चाळीस एक्स, परंतु मोठी संख्या कोणती आहे ही आहे, त्यामुळे हे इकडं घेऊन जा आणि हे प्लसचे मायनस जे आहे ते इकडं जर नेलात तर तुमचे दोनशे होतात, म्हणजे इकडं प्लस होतात. प्लस दोनशे जशाच तसेच ठेवा. चाळीसमधून वीस मायनस केलात तर वीस एक्स येतं आणि एक्सची व्हॅल्यू आपल्याला शोधायची आहे, त्यामुळे हे वीस भागाकारामध्ये इकडे जातात. वीसने जर याला भागाकार दिला तर वीस एक वीस, वीस दहा दोनशे, म्हणजेच एक्सची व्हॅल्यू काय आहे दहा आहे. मित्रांनो लक्षात असू द्या, या ठिकाणी दहा मजुरांची संख्या किंवा व्यक्तींची संख्या त्या ठिकाणी आहे असं आपणास म्हणता येईल. आशा करतो इथपर्यंत समजलं असेल. समजलं नसेल तर एक वेळा व्हिडिओ शांत डोक्याने व्यवस्थित पाहून घ्या. दोन बहिणींच्या वयातील अंतर चार वर्ष आहे. जर वडिलांचं वय चौपन्न वर्ष आहे आणि आईचं वय वडिलांपेक्षा दोन वर्ष कमी किंवा छोटी असेल माता, आणि लहान बहिणीचं वय आईच्या वयाच्या अर्ध असेल तर मोठीचं वय काढा. काय म्हटलं पहा, वडिलांचं वय चौपन्न दिलं बरोबर, चौपन्न. आईचं वय काय आहे दोन वर्ष छोटं आहे, म्हणजेच आईचं वय बावन्न वर्ष आहे. छोटीचं वय किती आहे आईच्या वयाच्या अर्ध आहे, म्हणजेच बावन्नमधून जर तुम्ही अर्धे केलात किंवा दोनने जर भाग दिला तर सव्वीस हे छोटीचं वय निघेल. तर मोठीचं वय काय असेल तर मोठीचं वय मित्रांनो तीस वर्ष असेल. कारण का याच्यामध्ये चारचं अंतर ऑलरेडी दिलं आहे ना आपल्याला, तर तीस वर्ष हे त्या मोठ्या बहिणीचं किंवा मोठ्या मुलीचं वय असेल. अशा पद्धतीचे असतात, सोपे असतात. पहा, परस्पर संबंधाच्या अनुषंगाने प्रश्नाच्या अर्थक चिन्हाच्या जागी योग्य संख्या निवडा. काय म्हटलं पहा, चार पाच सहा सात दोन तीन चार पाच नऊ आठ आठ नऊ. या ठिकाणी सर्वांना कळत असेल चार पाच सहा सात हे असं सिक्वेन्सनं घेतलंय, तर त्याच पद्धतीने आपण घेऊ शकतो, परंतु या ठिकाणी डबल संख्या आहे त्यामुळे हा संबंध आपणास होणार नाही किंवा जो आपण पाहत आहोत तो होणार नाही. त्यामुळे आता मायनस किंवा गुणाकार याच्याकडे वळूया. आपण जर पाहिलं चारमधून दोन गेलं दोन उरतात, पाचमधून दोन गेले तीन उरतात, त्याच पद्धतीने सहामधून दोन गेले चार, सातमधून दोन गेले पाच. त्याच पद्धतीने हे इक्वेशन करेक्ट आलं, पहिलं संबंध करेक्ट असेल तर दुसरा संबंधात या ठिकाणी दुसरं जरी असेल तर या दोघांचा संबंध या दोघांशी जुळला पाहिजे, तर तिसरं तुम्ही काढा. जर दोनच दिलं असतील, फक्त हे पहिलं उदाहरण असं दुसरं शोधायचं असेल तर पहिल्या इक्वेशनचं जे काही असेल संबंध त्यालाच धरून तुम्ही काढा. नऊमधून दोन गेले किती उरतात सात, आठमधून दोन गेले परत सहा उरतात, आठमधून दोन गेले सहा परत सात, म्हणजेच सात सहा सात हे उत्तर बरोबर असेल आपलं, लक्षात असू द्या. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. पहा, एका सांकेतिक भाषेत ऑलरेडी मी सांगितलं फक्त अल्फाबेटिकलमध्ये पुढं मागं एवढंच फरक असतो, तेवढंच पहा. आर सर्वप्रथम सर्वांना माहीत असेल, व्हिडिओ पाहिला असेल. सर्वप्रथम आपण पहिल्या अक्षराचा पहिल्या अक्षराशी संबंध पाहतो. आर आणि एसचा संबंध काय आहे, पी क्यू आर एस, तर हे प्लस एक आहे. परत एच I I H, आपण काय केलं, एच आणि आयचं काय आहे तर आयमधून जर एक मायनस केलं किंवा एच हा पहिला येतो तर त्यामुळे मायनस एक केलं, परत जी एच, हे जीमध्ये प्लस एक केलं, परत एच आणि जी जे आहे ते परत जी एच याच्यामध्ये परत अजून एक मायनस झालं, परत याच्यामध्ये प्लस करण्यात आलं. तर प्लस मायनस प्लस मायनसचा हा खेळ आहे पहिल्या इक्वेशनमध्ये. त्याच पद्धतीने एममध्ये प्लस एक केलं एन येईल, एमध्ये प्लस मायनस केलं झेड येईल, परत एनमध्ये एक प्लस केलं ओ येईल, परत इथे काय दिलं जी, जीमध्ये मायनस एक केलं परत एफ येईल, परत ओमध्ये प्लस एक केलं तर पी येईल. त्याच पद्धतीने आपल्याला पाहायचं आहे डब्ल्यूमध्ये माय सॉरी या ठिकाणी प्लस एक करा तर एक्स हा पहिला येईल, त्यानंतर ओ जर पाहिलं ओमध्ये आपण मायनस एक केलं तर एन येईल, परत आरमध्ये एक प्लस करा तर काय येईल, आरमध्ये जर प्लस केलं पी क्यू आर एस येईल, त्यानंतर प्लस झालं इथं मायनस करा के एल के येईल, नंतर डीमध्ये परत प्लस करा डी ई येईल, म्हणजेच X N S K E म्हणजेच दुसरं ऑप्शन आपलं बरोबर आहे. तर अशा पद्धतीचे हे प्रश्न असतात मित्रांनो, व्यवस्थित पहा, काळजी करू नका आणि जास्तीत जास्त स्कोरिंग सब्जेक्ट तुमचा हाच आहे, त्यामुळे यावर जेवढं फोकस करसाल तेवढं तुमच्यासाठी छान आहे. एका रांगेत जेवढे विद्यार्थी आहेत तेवढ्याच रांगा आहेत. निलेश मधल्या रांगेत मध्यभागी असून त्याचा अकरावा क्रमांक आहे, तर त्या कवायतीस एकूण मुले किती आहेत? सोपं आहे, पहा या ठिकाणी निलेश हा काय म्हटलं, हा निलेश धरून चला, हा अकराव्या क्रमांकावर आहे म्हणून म्हणजेच पुढं काय आहेत याच्या दहा आणि मागं किती आहे दहा, म्हणजे टोटल किती आहेत एकवीस एका रांगेमध्ये मुलं आहेत. तर किती रांगा म्हटलं, एका रांगेत जेवढे विद्यार्थी आहेत म्हणजेच एकवीस रांगा एकवीस विद्यार्थी. निलेश हा मध्यभागी असून त्याचा क्रमांक अकरावा आहे. म्हणजेच काय होईल, या साईडला सुद्धा दहा रांगा, या साईडला सुद्धा दहा रांगा आणि ही एकविसावी रांग, म्हणजेच या एकवीस रांगा एकवीस मुलांच्या आहेत. तर एकवीस एकवीस जर पाहिलं तर चारशे एक्केचाळीस एवढी संख्या त्या मुलांची त्या ठिकाणी आहे मित्रांनो. अशा पद्धतीचे असतात. हा प्रश्न डबल पडला ते मी सांगत नाही, तुमच्यासाठी मी प्रश्न सोडतो, कळेल की तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात का, तर तुमच्यासाठी मी प्रश्न सोडतो. हा अशाच टाईपचा प्रश्न मी सोडतो, फक्त याच्यामध्ये अंक चेंज करतो. याच्यामध्ये काय आहे की नऊशे नऊशेपैकी या ठिकाणी एका विद्यार्थ्याला किती गुण मिळाले, समजा त्याला पाचशे किती एकोणनव्वद गुण मिळाले, तर त्याचं एकूण किती टक्के गुण मिळाले हे तुम्हाला शोधायचं आहे. हे तुमच्यासाठी सोडत आहे, कळेल की किती विद्यार्थी शेवटपर्यंत पाहतात. कमेंट अवश्य करा, कारण का मला कळेल की तुम्ही कितपत योग्य पद्धतीने पाहत आहात आणि मला व्हिडिओ लाँग बनवायचं का नाही हे सुद्धा कल्पना येऊन जाईल. बाकी व्हिडिओमध्ये डाऊट असेल कोणत्या प्रश्नांबाबत अवश्य कमेंट करा. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.